इथे आपले उपवासाचे तीनही पदार्थ तयार झालेले आहेत. अगदी झटपट बनणारे. बघू शकता किती छान दिसतात आणि चवीलाही खूप छान झाले. नवरात्र सुरू झाली आजपासून. आजचा रंग आहे पिवळा. तर आज आपण नवरात्र स्पेशल अशी मखाना थाली बनवतोय, त्याचीच तयारी इथे सुरू आहे. सर्वप्रथम आपण लाडू बनवायचे आहेत मखानाचे. मखानाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक बाउलभर मखाना घेतलाय, सुकं खोबरं घेतलंय, ते किसून घेतलंय असं. 10-12 खजुराच्या बिया घेतल्यात, म्हणजेच खजूर घेतलाय, त्याच्या आतल्या बिया आपल्याला सोलून काढायच्या आहेत. वेलची पूड घेतले, तूप घेतलंय, बदाम घेतलेत. तुम्हाला बदाम ऐवजी शेंगदाणे वापरायचे असतील तर तुम्ही शेंगदाणेही घेऊ शकता. मनुका घेतले थोडी, मनुका ऐवजी तुम्हाला अंजीर वापरायचं असेल तर तेही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. जे पदार्थ आपल्या घरात अवेलेबल आहेत ना त्या पदार्थापासूनच आपण फराळाचे पदार्थ बनवूया. कढई मी मगाशीच तापायला ठेवली होती आणि गॅसचा फ्लेम बारीकच आहे. आपल्याला 5 मिनिटं एवढे असे हे मखाना चांगले भाजून घ्यायचे, जेणेकरून ते हाताने असे दाबले ना की ठिसूळ झाले पाहिजे असे. नंतर आपल्याला ते मिक्सरला लावून त्याची पावडर करून घ्यायची. कंटिन्युअसली असं हलवतच राहायचंय, परतत राहायचंय. म्हणजे 5-6 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण हे मखाना छान असे खमंग भाजून घेतले. त्याचा फ्लेम सुद्धा मी बंद केलाय. मखाना आपण बाउलमध्ये काढून घेऊया. छान ते ठिसूळ असे भाजून झाले का, ठिसूळ होईपर्यंत भाजून घ्या छान, म्हणजे मिक्सरला त्याची मस्त पावडर तयार होईल. ठीक आहे, आता ह्याच कढईत आपण सर्वप्रथम बदाम भाजून घ्यायचे. एक चमचाभर मी इथे तूप घालते. इथे एक वाटीभर मी तूप घेतले, पण आपल्याला ना गरजेनुसारच तूप घालायचंय. इथे आपण एक वाटीभर बदाम घेतले. बदाम ऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. बदाम सुद्धा आपण परतायला टाकून देऊया. तुपावर छान असे बदाम भाजून घ्यायचे.
छान खमंग असे आपल्याला बदाम सुद्धा भाजून घ्यायचे. बदाम भाजून झाले की नंतर आपण खोबरं भाजून घ्यायचंय त्यात. अगदी झटपट बनणारे असे रेसिपी आहेत उपवासाच्या आणि नवरात्रमध्ये नक्कीच ट्राय करा. मी 9 दिवस नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या रेसिपीज दाखवणार आहे उपवासाच्या. आजची ही मखानाची रेसिपी आहे, म्हणजे मखानाची आपण थाली बनवतोय, अगदी हेल्दी अशी थाली दाखवते तुम्हाला उपवासाची. नक्की ट्राय करा तुम्ही आणि डाएटसाठी तुम्ही वापरू शकता हे. इथे एक वाटीभर खोबरं किसून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते इथे, कारण माझी ही कढई आहे ना जरा पातळ आहे आणि पटकन करपलं जातं बेस, त्यामुळे गॅसचा फ्लेम मी बंद केलाय. आता कढई बऱ्यापैकी तापले. हे जे खोबरं आहे किसलेलं ते आपण यात घालून घेऊयात. वाटीभर एवढं मी खोबरं घेतलं होतं, घालून घेते. छान परतून घ्यायचे सोनेरी रंग येईपर्यंत, छान असं कुरकुरीत झालं पाहिजे. ठीक आहे. तुम्ही जर डाएट करत असाल, डाएट फॉलो करत असाल तर हे मखानाचे बनलेले जे पदार्थ आहेत ते तुम्ही डाएटमध्ये खाऊ शकता, अगदी हेल्दी आहेत. खोबरं छान भाजून झाले, आता काढून घेऊयात आपण याला बाउलमध्ये. खोबरं भाजून घेतले, त्याच कढईत आपण एक चमचाभर पुन्हा तूप घालून घेतोय आणि हे जे आपण खजूर घेतले होते ते टाकून घेऊयात. खजुराच्या बिया मी काढून घेतल्यात, तुम्ही काढून घ्या. आणि हे जे मनुका घेतलेले आहेत ते सुद्धा टाकून देऊयात परतायला. तुम्हाला हवं तर तुम्ही असं न परतता डिरेक्ट मिक्सरला त्याचा लगदा तयार केला ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. अगदी 2च मिनिटात खजुराचा इथे लगदा तयार व्हायला सुरुवात होते, नरम पडतो खजूर. ते डिपेंड आहे की तुम्ही कोणत्या क्वालिटीचं खजूर यूज करताय. ठीक आहे, बघू शकता इथे आपला लगदा तयार झालेला आहे. मस्त. गॅसचा फ्लेम मी पुन्हा एकदा बंद करून घेते आता. मस्त असा लगदा इथे आपला तयार झालाय. ठीक आहे, इथे खजुराचा आपला छान असा लगदा तयार झालाय. हे आपण काढून नाही घ्यायचंय, कढईतच ठेवायचंय. आता हे जे मखाना आपण भाजून घेतलेले आहेत, मस्त असे क्रिस्पी भाजून निघालेत, बघू शकता. पावडर होते हातानेच, ते आपण मिक्सरला लावून घ्यायचे, पावडर करून घ्यायचे आपल्याला. बघू शकता इथे आपली पावडर तयार झालेली आहे. अगदी फाईन पावडर नाही तयार केले, थोडी रफ राहिली ना तरी चालेल, काहीच हरकत नाही. बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण बदाम भाजून घेतलेत आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचंय मिक्सरला, म्हणजेच मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची त्याची सुद्धा. इथे आपली बदाम आणि खोबऱ्याची पावडर ही तयार झालेली आहे. आपण बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपण मखानाची पावडर तयार करून घेतली मिक्सरला आणि बदाम आणि खोबऱ्याची सुद्धा पावडर करून घेतलेली आहे. खजूर इथे कढईमध्ये परतायला ठेवलेले होते, ते छान मऊ झाले. आता त्याच्यात आपण पुन्हा एकदा एक चमचाभर तूप घालून घ्यायचंय आणि ही जी पावडर केलेली आहे ती घालून घ्यायची. मखानाची पावडर आहे ही, खजुराच्या ह्या पेस्टमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. इथे तुम्हाला खजूर यूज करायचा नसेल ना तर तुम्ही इथे गूळ सुद्धा यूज करू शकता, म्हणजे गूळ पावडर, ठीक आहे. मग गूळ पावडर ही तुम्ही मखानासोबत मिक्सरलाच बारीक करून घ्या. लगेचच आपण इथे बदाम आणि खोबऱ्याची पावडर घालून घ्यायचे, वेलची पूड घालून घ्यायचे, पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचंय. पुन्हा आपण एक चम्मचभर एवढं तूप घालतोय. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि हे सगळं मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचंय, जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव होईल, म्हणजे त्याचा गोळा तयार होईल आणि आपल्याला लाडू वळायला जास्त त्रास होणार नाही. हे मिश्रण आपण सगळं मिक्सरला फिरवून घेतले एकदा. आता या प्लेटमध्ये काढून घेऊया. लगेच लाडू वळायला घ्यायचे, छान लाडू वळतील. बघू शकता मस्त असे आपले इथे लाडू वळले जात आहे. आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया सगळे लाडू.
अशा पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेते. लाडू वळायला अजिबात मेहनत लागत नाहीये, सहज वळले जात आहेत. मिश्रणही गरम होतं. इथे आपले लाडू तयार झालेले आहेत, अगदी हेल्दी असे. या पद्धतीने आपण सगळेच लाडू वळून घ्यायचे झपाझप. अतिशय सुंदर आणि अगदी कमी वेळात म्हणजे 5च मिनिटात इथे आपले हे मखानाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा, अगदी स्वादिष्ट झालेत. मी टेस्ट केलं एक. आता लगेचच आपण झटपट दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. आपण आता इथे मखानाची खीर बनवतोय. तर झटपट मखानाच्या खीरसाठी काय काय साहित्य घेतले ते बघूयात. लाडू नंतर आता आपण खीरची तयारी केली आहे इथे. आपण आता इथे मखानाची उपवासाची खीर बनवतोय. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघून घ्या. इथे एक वाटीभर मी मखाना घेतलेला आहे. इथे एक वाटीभर मी मखाना घेतलेला आहे. एक छोटी वाटी मावा घेतलाय, एक छोटी वाटी साखर घेतली. साखर पूर्ण गच्च भरून नाही घेतले, अगदी कमी प्रमाणात घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. वेलची पूड घेतलेली आहे, केशर घेतलंय, बदाम आणि पिस्ता बारीक कापून घेतलेले आहेत. गरजेनुसार तूप घेणार आहोत. सर्वप्रथम काय करायचंय, हे मखाना आपल्याला भाजून घ्यायचे, छान मस्त भाजून घ्यायचे. त्याला आपण खमंग भाजून घेऊयात. गॅसचा फ्लेम मी इथे बारीकच ठेवलेला आहे आणि मखाना आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे, जेणेकरून आपण याची पावडर बनवू शकू. तुम्हाला हवं तर तुम्ही हे मिक्सरला लावू शकता किंवा भाजल्यानंतर असे कट झाले ना, म्हणजे असा बुक्का झाला ना हाताने, तसा बुक्का केला ना लाटण्याने लाटून किंवा खलबत्त्याने तरीही चालेल. एकंदरीत काय तर पावडर फॉर्म मध्ये जास्त नाही आणायचं, तर भरडच ठेवायचं आपल्याला, जेणेकरून खीर जरा अशी थिक कन्सिस्टन्सी मध्ये येईल. ठीक आहे. किंवा तुम्हाला या अशा अख्ख्याच मखाना ठेवायचे असतील ना खीरमध्ये तरी काही हरकत नाही, पण थोडी जरा अशी रफ पावडर केली ना की खीर सुद्धा घट्ट होते आणि चवीलाही छान लागते. 5 मिनिटातच हे मखाना आपले भाजून होतील छान. 5 मिनिटानंतर आपण हे मखाना काढून घेऊयात. छान असे खमंग भाजले गेले ते बघू शकता. थोडंसं तूप घालून घ्यायचंय, अगदी थोडं. आणि हे ड्रायफ्रुट्स जे आपण बारीक करून घेतलेत ना ते थोडेसे परतून घेऊयात.
मखानाची खीर उपवासालाही खूप छान होते, मस्त. तुम्ही ट्राय करा एकदा, तुम्हाला ही नक्की आवडेल. लगेचच हे काढून घ्यायचेत आपल्याला बाहेर. हे मखाना भाजून घेतले, ते असे हाताने पण बारीक होत आहेत, बघू शकता. हे बघा ना, तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला लावू शकता. आपण इथे जरा खलबत्त्यातच त्याची पावडर करतोय, रफ पावडर करून घ्यायचे, जेणेकरून खीर आपली अशी घट्टसर तयार होईल. ठीक आहे, हे बघा, या अशा टेक्स्चरमध्ये ठेवू शकता. या पद्धतीनेच मी सगळे मखाना खलबत्त्यात असे बारीक करून घेते, म्हणजेच ठेचून घेते. काही काही पदार्थ आपल्याला ऐकायला खूप कठीण वाटतात, पण ते बनवायला ना खरंच खूप सोपे असतात. त्यामुळे नेहमी आपण वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे चव ट्राय केली पाहिजे. मखाना आपण इथे असे रफ कुटून घेतलेत खलबत्त्यात, बघू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरलाही लावून घेऊ शकता. आता ह्याच टोपात आपण तूप घालून घ्यायचंय. मी एक चम्मचभर एवढंच घेतले तूप. त्यातच आपण हे मखाना घालून घ्यायचे. तुपात मखाना जरा परतून घ्यायचा आहे. मिनिटभर मखाना परतून झाल्यानंतर आपण त्यात दूध घालून घेणार आहोत. इथे मी दूध गरम करून घेतलं होतं, एक ग्लासभर एवढं अंदाजाने मी दूध घेतलेलं आहे. आता हा मखाना आहे ना, दुधामध्ये असा मऊ पडेल तो छान. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. इथे आपण साखर घेतलेली आहे, ती घालून घेऊयात. मी अगदी कमी साखर घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. वेलची पूड घ्यायची आहे. मावा घेतलाय वाटीभर, छोटी वाटी मावा घ्यायचा आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. परतलेले काजू आणि पिस्ता परतून टाकून घ्यायचे. आणि हे केशर घातलंय, केशरच्या काही काड्या घेतल्यात मी इथे, त्या घालून घ्यायच्या आहेत. खिरीला छान असा कलर येईल, त्यामुळे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
अगदी झटपट अशी बनणारी उपवासाची खीर इथे आपली तयार झालेली आहे. बघू शकता किती सुंदर दिसते. 2 मिनिटभर जरा याला उकळी आली की लगेच आपण गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. इथे आपली उपवासाची खीर रेडी आहे. तोपर्यंत आपण तिसऱ्या उपवासाच्या पदार्थाची तयारी करूयात. इथे आपल्या खिरीला सुद्धा उकळी आली छान मस्त घट्ट अशी खीर इथे आपली तयार झालेली आहे. ह्या स्टेजला गॅसचा फ्लेम बंद करून घेऊया. मस्त सुगंध सुटलाय खीरचा, नक्की ट्राय करा, खरंच खूप छान झाले. खीर आपण बाजूला काढून घेऊयात. आता आपण तिसऱ्या पदार्थाची तयारी करतोय. इथे आपण मखानाचा चिवडा तयार करणार आहोत. इथे आपले उपवासाचे 2 पदार्थ तयार झालेले आहेत अगदी झटपट. आता आपण मखानाचा चिवडा बनवतोय, तोही अगदी 5 मिनिटात तयार होतो. पुन्हा एकदा आपण मखाने घेतलेत एक वाटीभर, मस्त भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे आणि 5 मिनिट भर असा मखाना छान खमंग भाजून घ्यायचा आहे. सतत असं परततच राहायचंय कारण मखाना ना लगेच करपला जातो. मखाना इथे आपले छान असे परतून झालेत, बघू शकता. काढून घेऊयात बाजूला. एक चमचाभर तूप घालून घ्यायचंय आणि हे जे शेंगदाणे घेतले ते थोडे परतून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे छान खमंग असे भाजून घ्यायचे. याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. फास्ट ठेवाल की लगेच शेंगदाणे करपले जातील ते. शेंगदाणे असे लालसर रंगावर आले की लगेच आपण काढून घेऊया. आणि ह्याच तुपात आपण लगेच बदामही भाजून घेतोय. टोपात पुन्हा एक्स्ट्रा तूप टाकायची गरज नाहीये, तूप आहेच त्यात. बदामही थोडे असे परतून घेऊया. बदाम तुपात छान परतले ना, खमंग भाजून घेतले की खायला खूप छान असे ना क्रंची लागतात ते चिवड्यामध्ये. उपवासासाठी जे काही पदार्थ लागतात ना ते तुम्ही चिवड्यामध्ये वापरू शकता. तुमच्याकडे उन्हाळ्यात बनवलेली बटाट्याची शेव असेल ना ती सुद्धा तुम्ही थोडीशी फ्राय करून टाकू शकता या चिवड्यामध्ये, किंवा बदामाऐवजी तुम्ही इथे काजू घालू शकता. तुमच्या आवडीचा कोणत्याही तुम्ही ड्रायफ्रूट त्यात घालू शकता.
बदाम लगेच काढून घ्यायचे. बदाम हे छान असे गोल्डन रंगावर आले. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. इथे आपल्याला पुन्हा तूप घालायची गरज नाहीये, तूप कढईत आहेच, टोपात आहेच थोडंफार. त्याच टोपात आपण हे खोबरंही भाजून घेतोय. इथे आपल्याला खोबरं जास्त लाल नाही करायचंय, जस्ट असं परतून घ्यायचंय. थोडासा क्रंच आला पाहिजे खोबऱ्याचा इथपर. लगेच काढून घ्यायचंय. लालसर होत आला की लगेच काढून घ्या, नाहीतर काय होतो, तो त्या हीटमध्येच बाहेर जरी काढला ना त्या हीटमध्येच तो लाल होत राहतो. आता ह्याच कढईत आपण थोडं तूप घालायचंय, अगदी थोडं, बघू शकता किती घेतलंय मी, अगदी थोडं घेतलंय. इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, बारीक चिरून घेतल्या, कढीपत्ता घेतलाय, छान याची फोडणी द्यायची. अर्धा मिनिटभर मिरची आणि कढीपत्ता छान भाजून घ्यायचा आपल्याला, म्हणजे परतून घ्यायचा आहे. जरा जपून करा, कारण कढीपत्ता मिरची टाकली ना की असं ते अंगावर किंवा डोळ्यावर उडायची भीती असते. आपल्याला इथे एक्स्ट्रा तूप किंवा एक्स्ट्रा तेल घालायची गरज नाही. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. अर्धा मिनिटभर मिरची परतल्यानंतर छान असा सगळ्यांना ठसका लागला इथे. <laughs> आता हे परतलेलं सगळं साहित्य होतं ना ते घालून घेते. बदाम घालून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि थोडी पिठी साखर घालून घ्यायची आपण या. मीठ एकजीव झालं पाहिजे असं छान परतून घेऊया. इथे गॅसचा फ्लेम मी बंद करते. थोडी पिठी साखर घालून घ्यायची. मी थोडी रफच बनवले. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. लगेचच प्लेटिंग करून घेऊया. इथे आपला मखाना चिवडा तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय, मस्तच. तुम्ही नक्की ट्राय करा नवरात्रीच्या उपवासात किंवा इतर कोणत्याही उपवासात. इथे आपले उपवासाचे तीनही पदार्थ तयार झालेले आहेत, अगदी झटपट बनणारे. बघू शकता किती छान दिसतात आणि चवीलाही खूप छान झाले. अगदी हेल्दी असे लाडू आहेत, हेल्दी असा चिवडा आहे आणि हेल्दी अशी खीर आहे. कधी ट्राय करताय तुम्ही ही मखाना खीर आणि मखाना लाडू तर अगदी अप्रतिमच झालेत, मस्तच.
अगदी झटपट असे आपले इथे उपवासाचे पदार्थ तयार झालेले आहेत. माझे आजचे हे उपवासाचे बनवलेले पदार्थ जर तुम्हाला आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि Daryachi Nakhvin या परिवाराचा हिस्सा व्हा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.